समाजकार्य NEWS YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
महापालिकेतील पर्यावरण विभाग प्रभारी अधीक्षक पदी उमेश रमेश कांबळे यांची निवड. इचलकरंजी महापालिकेतील पर्यावरण विभाग प्रभारी अधीक्षक पदी उमेश रमेश कांबळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसे पत्र उपायुक्त प्रसाद काटकर यांनी दिले. उमेश रमेश कांबळे हे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागात स्वच्छता निरीक्षक म्हणून कार्यरत आहेत. त्यांची 9 वर्षाहून अधिक सेवा झाली आहे. आरोग्य विभागातील सर्व कामात, विशेषतः स्वच्छ भारत अभियान अंतर्गत असलेल्या सर्व कामात, कोरोना काळात उद्भवलेल्या आपत्कालीन परिस्थितीत महत्त्वाचे काम केले आहे. नेहमीच महानगरपालिकेच्या सर्व कामात सक्रिय असलेल्या उमेशने पर्यावरण विषयामध्ये शिवाजी विद्यापीठातील पदव्युत्तर पदवी संपादन केली आहे. तसेच औद्योगिक आरोग्य सुरक्षा या विषयात पदव्युत्तर पदविका संपादन केली आहे. आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्या आदेशानंतर उपायुक्त काटकर यांनी उमेश कांबळे यांना जबाबदारी दिली. त्यांच्याकडे आता पर्यावरण अधीक्षक पदाची अतिरिक्त जबाबदारी देण्यात आली आहे. पर्यावरण क्षेत्राची त्यांना उत्तम जाण आहे. इचलकरंजी शहरातील पर्यावरण संवर्धनात त्यांचे भूमिका महत्त्वाचे ठरणार आहे. समाज कार्य न्यूजसाठी इचलकरंजीहून दत्तात्रय कदम.